ओबीसी बहुजन आघाडीच्या बैठकीमध्ये ओबीसी नेत्यांनी आता Chhagan भुजबळांच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे आणि बैठकीच्या समारोपाच्या वेळी Chhagan भुजबळांच्या समर्थनार्थ घोषणा दिली आहे. भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर आता ओबीसी नेत्यांची ही मुंबईत पहिली बैठक झालेली आहे. ओबीसी नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे आता भुजबळांची भेट घेणार आहेत. बघा, आपण हे दृश्य बघतोय, प्रकाश शेंडगे ओबीसीचे नेते आता Chhagan भुजबळांच्या भेटीसाठी निघालेले आहेत. बैठकीत काय झालं, त्यांची भूमिका देखील ते भुजबळांना सांगणार आहेत. मंत्रिमंडळात भुजबळांची वर्णी लागली नाही, भुजबळांना डावललं, त्यामुळे आता ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. मुंबईत त्यांची पहिली बैठक पार पडली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.